आज कापूस अध्यक्ष महोदय जर विचार केला तर कापसाचे भाव एक हजार रुपयानं वाढलेले आहे आणि हे वाळाचं कारण अध्यक्ष महोदय दे, त्या जगामध्ये कापसाच्या भावाची तेजी आलेली आहे थोडा जर राज्य सरकारनं अध्यक्ष महोदय विचार जर केला तर आज जगामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर हजार कापसाचे प्रतिखंडीचे भाव आहे आणि आपल्या देशामध्ये फक्त एकोणसाठ ते साठ खंडी प्रतिखंडी आहे आणि मला असं वाटतं त्या निर्यातीला भरपूर वाव आहे अध्यक्ष मोदय मला खास करून आपल्याला सांगता येईल अकरा बारा मध्ये आपण ऐंशी लाख गाठी आपण निर्यात केल्या आपण जर वाहतुकीला जर सबसिडी दिली जर राज्य सर केंद्र सरकार देत नसेल तर राज्य सरकारला जर ही सबसिडी उपलब्ध करून दिली तर कापसाचे भाव नऊ ते दहा हजार पर्यंत जाऊ शकतं आणि हा कापूस उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय चुकी होऊ शकतं मला वाटतं हा निर्णय राज्य सरकारनं खास करून वाहतुकीची सबसिडी जशी आपण साखरेले सबसिडी देतो निर्यातीसाठी तशी कापसाले का देत नाही तिथे सुद्धा असा जातीवाद पाळू नये साखरवाले अलग आहे आणि कापसावाले वेगळे आहे असं होता कामाने अध्यक्ष